नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जमीन खरेदी किंवा विक्री करण्याच्या नियमात तीन मोठे बदल झालेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम पहिला नियम जो आहे तो नियम पहिला तर असा की एखाद्या सर्वे नंबरचे अर्थात गट नंबरचे क्षेत्र दोन एकर असेल तर त्याच सर्वे नंबरमधील आपण एक, दोन किंवा तीन गुंठे जागा विकत घेणार असाल तर त्याची दस्त नोंद होणार नाही, म्हणजेच रजिस्ट्रेशन होणार नाही. आणि याचाच अर्थ असा की तुम्ही ती शेत जमीन विकत जर घेतली असेल तर ती तुमच्या नावावर होणार नाही. तर त्यामध्ये बदल काय झालेला आहे ते बघू मित्रांनो. पण त्यात सर्वे नंबर झालेला झाले करून त्यामध्ये एक एक किंवा दोन गुंठ्याचे तुकडे जर पाडले तर त्या जिल्हाधिकारी किंवा समक्ष प्राधिकरणाची मंजुरी घेतलेली असेल तर अशा मान मान्यवर मधील एक किंवा दोन गुंठे जमीन व्यवहाराची दस्त नोंदणी होऊ शकते, म्हणजेच रजिस्ट्रेशन होऊ शकते. तर दुसरा नियम जो आहे तो नियम दुसरा म्हणजेच अगोदर एखाद्या पक्षकांनी प्रम प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुकड्याची खरी गरज केलेली असेल तर अशा तुकड्याच्या खरेदी विक्री व्यवहारासाठी सुद्धा समक्ष अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांची परवानगी घेणे खूपच आवश्यक असणार आहे. तिसरा जो नियम आहे तो नियम आहे एखाद्या वेगळा किंवा स्वतंत्र निर्माण झालेल्या तुकड्याची शासनभूमी अभिलेख विभागाअंतर्गत आधी निश्चित होऊन किंवा मोजणी होऊन त्याचा स्वतंत्र अध्यय निश्चितीचा मोजणी नकाशा देण्यात आलेला असेल तर अशा क्षेत्राची विक्री करण्यासाठी परवानगीची कुठलीही गरज नाही राहणार नाही. पण शेतकरी बांधवांनो, जर अशा तुकड्याचे विभाजन जर आपल्याला करायचे असेल तर त्यावरील नियम अटी शर्ती लागू राहणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेती जमीन तुम्हीच खरेदी विक्री करत असाल तर हे तीन नियम तुम्हाला पाहणे खूपच आवश्यक आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.